नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
किनवट नगरीत मालेगावचे सुपरिचित कला शिक्षक प्रमोद आर्वी यांच्या मार्गदर्शनाखाली किनवटच्या कलाशिक्षिका साक्षी लक्ष्मण वाडगुरे यांच्या साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या वतीने चित्रकला, रेखाचित्रे व रांगोळी या सात दिवसीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. काल या कार्यशाळेची सांगता झाली. आयोजित कार्यशाळेच्या समारोपीय कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी विभूषित केले होते, तर प्रमुख मार्गदर्शक म्हणून कला शिक्षक प्रमोद आर्वी हे प्रामुख्याने उपस्थित होते. प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय कुरवाडे, माजी शिक्षणाधिकारी आनंदराव वाढे, कॉस्मॉपॉलिटन शिक्षण संस्थेचे सचिव पी व्ही रामतीर्थकर, गिरीश नेम्मानिवार, एन व्ही रामतीर्थकर, नगर परिषदचे अभियंता अशोक भालेराव यांची उपस्थिती लाभली होती. इंटरनेटच्या युगात आपण तीन मिनिटांचा व्हिडिओ सुद्धा पूर्ण पाहत नाही, परंतु या कलेमुळे विद्यार्थी संयमी बनतो. हेच काम साई आर्ट इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून कला शिक्षिका साक्षी वाडगुरे हे नित्य करीत असल्याचे मत तहसीलदार शारदा चौंडेकर यांनी व्यक्त केले. अतिदुर्गम भागामध्ये अशा प्रकारच्या कलेला योग्य मार्गदर्शन देण्याचे काम होत असल्याचे समाधान नगर परिषदचे मुख्याधिकारी अजय कुरवाडे यांनी व्यक्त केले. मार्गदर्शनपर भाषणात मनोगत व्यक्त करताना प्रमोद आर्वी म्हणाले की, आज मोबाईलच्या युगात प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्यास आत्मनिर्भर करण्यासाठी चित्रकला, रेखाचित्रे, रांगोळी यांसारख्या कला आत्मसात करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. यामुळे विद्यार्थी शांत, संयमी, एकाग्र तर बनतोच, परंतु छोट्या छोट्या बारकाव्यांकडे लक्ष देण्याची दृष्टी वाढते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन नांदेड जिल्हा नियोजन समितीचे सदस्य बाळकृष्ण कदम यांनी केले. लक्ष्मण वाडगुरे, कुंदा वाडगुरे, रितल महाजन, तृप्ती अहिरे, मन्मथ चिलवंत, निवृत्ती धुळे, शिवाजी पेटेकर याशिवाय संतोष आगरमोरे, अमोल बेलखेडे, स्नेहा येलमेवाड, तनुश्री जयस्वाल, श्रेया पवार, कोमल कराळे, गौरी कराळे आदींनी अथक परिश्रम घेतले. महाराष्ट्रातील नामवंत सहज सुचल कलाकुंज चंद्रपूरच्या मुख्य संयोजिका वास्तुविशारद शिवानी झाडे यांनी साक्षी वाडगुरे यांचे तोंडभरून कौतुक केले. प्रियंका गायकवाड, प्रतिनिधी, चंद्रपूर.